ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने कल्याण जिल्हा प्रमुख दीपेश म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली एका शिष्टमंडळाने कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे आयुक्त अभिनव गोयल यांची भेट घेऊन डोंबिवली व कल्याण ग्रामीण परिसरातील विविध विकास प्रकल्प, नागरी समस्या व प्रशासनातील अडथळ्यांबाबत निवेदन सादर केलं. या निवेदनात वाहतूक नियोजनातील त्रुटी दूर करून वन वे सिस्टीम व सिग्नल सिंक्रोनायझेशनची तातडीने अंमलबजावणी करणे, अपूर्ण कॉन्क्रीट रस्त्यांची कामं वेळेत पूर्ण करून स्वतंत्र देखरेख यंत्रणा स्थापन करणे, स्मार्ट सिटी व आरोग्य प्रकल्पांची गतीने अंमलबजावणी करणे, डोंबिवली दुर्गाडी रिंग रूट टप्पा 3 साठी स्वतंत्र सल्लागार समितीची नियुक्ती करणे, अमृत योजना अंतर्गत जलप्रकल्पांचे प्रभावी व्यवस्थापन करणे, LC1 railway ओव्हरब्रिजचे प्रत्यक्ष काम तात्काळ सुरू करणे, जलवाहतूक रोरो सेवा लवकर सुरू करण्यासाठी अडथळे दूर करणे, प्रलंबित विकास कामांमध्ये गती आणण्यासाठी ठेकेदारांवर कार्यक्षमतेचा दबाव वाढवणे, सार्वजनिक सुविधा, उद्याने, वाचनालये, दवाखाने यांचे नूतनीकरण करणे, स्वच्छ भारत अभियानास गती व कचरामुक्त मोहिमेची प्रभावी अंमलबजावणी करणे, आपत्ती व्यवस्थापनासाठी व्यवहारिक व व्यापक आराखड्याची अंमलबजावणी करणे आदी विषय मांडण्यात आले.
भेट घेतली, काय मुद्दे होते आणि काय चर्चा झाली?
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या सर्व पदाधिकारी आज आम्ही नवीन आयुक्तांची भेट घेतलेली आहे. डोंबिवली, कल्याण, कल्याण ग्रामीण या विविध समस्यांवरती आयुक्तांशी सविस्तर चर्चा केलेली आहे. या महापालिकेचं एक दुर्दैव आहे की या महापालिकेमध्ये एकही आयुक्त त्याचा कार्यकाल पूर्ण करत नाही. आपण जर 2014पासून बघितलं तर प्रत्येक आयुक्ताला जास्तीत जास्त 16 ते 15 महिने मिळालेले आहेत. या आयुक्तांनी त्यांचा कार्यकाल पूर्ण करावा अशी विनंती आम्ही राज्य सरकारला करू की त्यांना त्यांचा कार्यकाल पूर्ण करून द्यावा. आणि डोंबिवलीमध्ये असतील, कल्याण ग्रामीणमध्ये असतील, विविध समस्यांना लोकांना आज तोंड द्यावं लागतं आहे. कॉन्क्रीट रस्त्यांमध्ये मोठा भ्रष्टाचार चालू आहे. ज्या कॉन्क्रीट रस्त्यांसाठी 350 कोटी रुपयाचा निधी या महापालिकेमध्ये आला होता, ॲज पर DP न करता ते रस्तेमध्ये जास्तीत जास्त सेव्हिंग केलेली आहे आणि आजूबाजूच्या रस्त्यांमध्ये जिथे कुठलीही वर्क ऑर्डर नाही अशा रस्त्यांमध्ये कॉन्क्रीट टाकण्याचं काम सुरू आहे. ते आयुक्तांच्या निदर्शनास आम्ही आणून दिलेलं आहे. त्याचबरोबर मलनिस्तारण व्यवस्था जी डोंबिवलीतली आणि कल्याण ग्रामीणमधली एकदम शून्य झालेली आहे, ती मलनिस्तारण व्यवस्था व्यवस्थित करावी. त्याचबरोबर 27 गावातली जी अमृत योजना आहे तिचं काम जे संथगतीने सुरू आहे ते तातडीनं त्या कामाला गती आणून द्यावी. आणि हे काम करत असताना आज आपण जे 27 गावांमधल्या पाण्यासाठी MIDCवर अवलंबून आहे, ती MIDCवरची अवलंबता आपलं स्वतःचं WTP water treatment plant तयार करून स्वतःची जलव्यवस्था सुरू करावी असं निवेदन आम्ही आयुक्तांना दिलेलं आहे. आयुक्त सकारात्मक होते आणि आयुक्तांकडनं आम्हाला खूप अपेक्षा आहेत आणि चांगलं काम होईल अशी भविष्यकाळामध्ये आपण अपेक्षा करूया.
Kunal Mhatre, Swanand media, Kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.